वाटलं तरी अंतकरणात वेगळं फिलिंग येतं, पण बापाचं बाप पण आम्हाला कळतच नाही, बापाचं देव पण आम्हाला समजतच नाही. समजतं पण कधी त्याला वेळ निघून गेली असते. वाक्य बारकाईनं ऐका, बापाचं बापण आम्हाला बाप झाल्याशिवाय कळत नाही आणि बापाचं देव पण आम्हाला बाप देवा घरी गेल्याशिवाय समजत नाही. आई माझा मायेचा सागर म्हणजे बाप प्रेम करत नाही का? तुकोबाराय म्हणतात असं समजू नका हो. अरे एका वेळाच्या जेवणाची चिंता करते ती आई आहे, पण तुमच्या आयुष्यभराचं जेवण तुम्हाला पोटभर जेवायला मिळावं याकरता हाडाच्या काढानं रक्ताचं पाणी आपल्या लेकरासाठी करतो, काबाड कष्ट करतो तो बाप आहे. आणि हे सांगितलं अभंगाच्या पहिल्या चरणात. लेकराच्या सुखी प्रपंचाकरता आणि आयुष्यभर त्याला पोटभर खायला मिळावं याकरता अर्धपोटी राहून काबाड कष्ट करणारा बाप असतो. बाप करी जोडी लेकुरांचे होडी आपुली कुरवंडे वाढवून. पण हे कळायला उशीर लागतो. एका कवीने एक सुंदर गीत गायलंय बघा. तो असं म्हणतो की बापाचं बापण कळलंच नाही लवकर, ते कळायला जरा उशीरच झाला, पण आलं निदर्शनास माझ्या. तो कवी म्हणतो, 1 रुपयाच्या ब्लेडनं आंघोळी, 1 रुपयाच्या ब्लेडनं आंघोळीच्या साबणानं ओरबडलेली दाढी, आणि ते पाहून मला कळलं माझ्या जीवनात मला कशी मिळाली गाडी.
बाबा, तुझ्या खरबुड्या हाताना कधी उपमा देताच आली नाही. तो काय म्हणतो? बाबा, तुमच्या खरबुड्या हाताना कधी उपमा देताच आली नाही आणि तुझी पडद्यामागची भूमिका बाबा मला कधी कळलीच नाही. हे बापाचं बापण आहे, हे बापाचं मोठे बापाचं बापण आम्ही बाप झाल्याशिवाय कळत नाही आणि बापाचं देवपण बाप देवाघरी गेल्याशिवाय. हे खरंच आहे. किती फ्रँकली असू द्या बाप आणि मुलं, पण कुठंतरी मतभेद असतात, कारण वयातलं ते अंतर असतं. विठाला बापानं सांगितलेली प्रत्येक गोष्ट मुलांना आवडेलच असं नाही आणि बापानं सांगितलेलं मुलांना पटेलच असं नाही. पण ते होतं नव्हतं ते सगळं आपल्यासाठी हे बाप गेल्यावर कळत, अनुभवानं सांगतो. मी पहिल्यांदा गाडी घेतली, गाडी बदलली आणि नंतर नवीन गाडी घेतली. कार्यक्रम त्यावेळेला कमी होते, 10 वर्षापूर्वी. गाडीचे हप्ते, घरामध्ये थोडीफार मदत, माझ्या वैयक्तिक गरजा, हे सगळं भागत नसल्यामुळं स्वतः ड्रायव्हिंग करत जायचो. स्कॉर्पिओ होती त्यावेळेला माझ्याकडे. रात्री अपरात्री घरी यायचो. माझे वडील कुठंच जात नव्हते बाहेर, कधीच नाही. स्वभावानं अतिशय गरीब. दरवाजाची बेल वाजवली, 100% माझे वडील दरवाजात उभे असायचे, धोतर कोपरी. मला दरवाजात पाहिलं तर भिंतीवर पाठीमागं घड्याळ होतं. वडील गेल्यानंतर मी रात्री घरी आलो का आठवण व्हायची घड्याळाकडे बघून, म्हणजे काढून टाकलं मी आणि पूर्वेच्या दिशेने बसवलं. घड्याळामध्ये 2:30-3ची जर वेळ असेल तर एक प्रश्न असायचा, का रे कार्यक्रम लांब होता ना आज? मी भाऊ म्हणायचो वडिलांना, हो भाऊ लांब होता. मग एवढ्या रात्री दुसरा प्रश्न असायचा, ड्रायव्हर नेलता का बरोबर? त्यांना गृहीत असायचं हे उत्तर काय येणार हे अपेक्षित असायचं आणि माझं ठरलेलं उत्तर असायचं नाही. मग एवढ्या रात्री रागवायचे. किती वेळा तुला सांगितलं ड्रायव्हर घेऊन जायचा, रस्त्यात गाडी बंद पडली, गाडी पंक्चर झाली, गाडी चालवताना झोप लागली, काही कमी जास्त झालं तर काय करशील? माझी मान खाली असायची. कारण वडिलांना कधी बोलणं आम्हाला माहित नव्हतं. माझे वडील कधी रागावले नाहीत, विशेष मारलेलं मला आठवत नाही, पण तरी मग थोडा मनात असं वाटायचं, घरच्या माणसाला घरी बसल्या बसल्या बोलायला काय वेळ पडतोय?
गाडीचा मेंटेनन्स, बाकीचा खर्च, हे कसं मेंटेन करायचं सगळं हे नाकीनऊ येतात आमचे. त्यांना बसल्या बसल्या काय बडबडतो बोलायला, मग वडिलांसमोर नाही, पण एकदा का घरात गेलो आतून कडी लावली तर मग बॅग एका बाजूला फेकून द्यायची, पाय आपटायचे. मग बायको घरात आहो झालं काय, आलं माणूस जमून येतो बाहेरून, कीर्तन करून आलो, गाडी चालवतो ना, आलं का तर नेहमीच असतं भाऊंचं, असं मीही त्यावेळेला म्हणायचं. पण खरं सांगू का, वडील मला म्हणायचे आपला काय बिझनेस नाही, माझ्या बापाची 85 एकर जमीन होती, आम्ही तिघजण भाऊ तुझ्यासाठी 1 एकर विकून टाकेल, पण काही कमी जास्त झालं तर काय करशील एकटा रस्त्यात, असं नेहमी म्हणायचे. त्याचं महत्व मला त्यावेळेला नाही कळलं. वडील जाऊन आज 8 वर्ष झाले वडील जाऊन. आज रात्री अपरात्री घरी येतो, 2 वर्ष तर कार्यक्रमच नव्हता. दरवाजा बायको उघडत असेल, आई उघडत असेल किंवा आणखी कोण मुलं उघडत असतील, पण मनापासून सांगतो, नाही उरले 2 रुपये तर चालतील, पण ड्रायव्हर नेलता का आज, हे वाक्य यायला कानावर पडत नाही, त्यावेळेला वडिलांची आठवण होते. आता विचारणार हे कोणी नाही करा, 2 एकर एका, पण ड्रायव्हर घेऊन जायचा, आपला काय धंदा नाही असं म्हणणारे कमी आहे. किती मिळाले याच्याकडे लक्ष जास्त आहे. विठ्ठल विठ्ठल. हे जगाची जगराहटी आहे महाराज. ते सांगितलं ना एक वाक्य, बाप झाल्याशिवाय बाप कळत नाही आणि बापाचा देव पण बाप देवाघरी गेल्याशिवाय कळत नाही. लॉकडाऊनच्या एक सांगू, मनापासून सांगतो, मला पांडुरंगाची नाही आठवण झाली ना, माझ्या माऊलींची ना तुकोबारांची ना माझ्या गावातल्या प्रभू रामलिंगाची. मला पहिली आठवण झाली माझ्या बापाची. बाप गेल्यानंतर 5 वर्षांनी, एवढी तीव्रतेने. आणि वाक्य जसंच्या तसं आठवलं मला. गाडी चालवताना दमल्याने झोप लागली आणि काही कमी जास्त झालं तर एवढ्या रात्री काय करशील, नाही म्हणजे 2 रुपये तरी चालतील. अरे सही सलामत घरी आला म्हणजे आम्हाला पुष्कळ झालं, बस ड्रायव्हर घेऊन जा तुझ्यासाठी एक एकर येते. ते वाक्य जसंच्या तसं आठवलं. आणि मग कळलं आपलं पाय आपटणं आणि बापाला चुकीचं ठरवणं किती चुकीचं होतं. पण आई आई असे तसं बाप बापच असतो. अंतःकरणातल्या प्रेमाला अश्रूंच्या रूपाने त्याचं सादरीकरण करून आपल्या मुलावरती प्रेम करणारी माय आहे, पण डोळ्यातले अश्रू डोळ्यात आटवून कोणत्याही प्रकारची छटा डोळ्यामध्ये न दाखवता जो आपल्यावर मन भरून प्रेम करतो तो बाप आहे. बापाचं बापा लवकर नाही कळत, उशीर लागतो कळायला. 12 वाजले. एक उदाहरण सांगतो, दुसऱ्या चरणात प्रवेश भजन आणि उरलेल्या चरणाचा धावता भाव सांगून सेवेला विराम देतो.